झुडिओमध्ये ना आता सध्या सेल चालू आहे बघा. इकडे 400ला मस्त मस्त शर्ट आहे ते बघा. हे सर्व ना पॉपकॉर्न मध्ये टी शर्ट आहेत. हे आपण घेऊन गेलेलो ना, कितीला होते?
हा, 400ला.
400ला.
आता 300ला.
आता किती आहे? 300ला आहे बघा. मस्त ऑफर सेल चालू आहे. आम्ही ॲक्च्युली सर्व बाय करून झालेलो आहोत, 400लाच घेतलेली आहे. आता 100 रुपये डिस्काउंट आहे. डिस्काउंटमध्ये तुम्हाला 500ला मिळेल. 800चा शर्ट आहे. शिकूदाने हे सर्व कपडे सिलेक्ट केलेत, आता घालून बघतोय कसा प्रकारे.
साईज
हा पण 800ला आहे, 500ला मिळेल.
500.
मस्त तर ऑफर चालू आहेत रे. इकडे ना हे सर्व स्वेट शर्ट आहेत, हे बघा 400ला आहेत. आम्ही ॲक्च्युली मागे आलेलो ना तेव्हा 600ला होते. सर्व ॲक्च्युली प्राइस बघा 500 आहे, पण 300ला मिळेल. इकडे ना दादाने 2 टी शर्ट सिलेक्ट केले आहेत, बघा ही एक आहे आणि एक ब्लॅकमध्ये आहे. हे सर्व 800चे शर्ट आहे, तुम्हाला 500ला मिळतील. हे बघा तिकडे पण बोर्ड लावलाय. 200 रुपयाला मिळतील. जर तुम्ही 2 टी शर्ट बाय केला ना तर 200 रुपयाला मिळतील. हे बघा इकडे ना सर्व लहान मुलांचे कपडे आहेत, फक्त आणि फक्त 99 रुपयाला, म्हणजे 100 रुपयाला 200 रुपयाला अशी प्राइस आहे बघा. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आपण चाललेलो आहोत shopping करण्यासाठी आणि आज बघताय माझ्यासोबत कोण कोण आहे. दादा इकडे, स्वीकार दादा आहे, आकू आहे. आणि आज आपण अचानकच दादा प्लॅन ठरला ना.
हो, अचानक ठरला, कारण सुट्टी पण आहे, तर बोललो की आपण सर्व बॉईज कुठेतरी फिरायला जाऊया.
हा
मग शिकू बोला की shopping ला जाऊया कुठेतरी.
हो. आणि शिकूदा आज कुठे जाणार आहोत आपण?
बघूया झुडिओमध्ये जाऊन जरा काहीतरी shopping करूया, शर्ट जीन्स वगैरे काहीतरी बघूया भेटतात काय.
हा
तर गणपतीला गावी जायचं ना, म्हणून बोललो काहीतरी बघूया काय ते
ते इथं गावी
हा आकू पण बोलवतो, त्याला पण कपडे वगैरे घ्यायचेत ना.
टाइमपास पण होईल आपला.
कपडे वगैरे घ्यायचे जरा, बघूया आता.
हा सगळ्यांना म्हणजे घ्यायचेच होते पण टाइम नव्हता.
आम्हाला यायचं आहे, पण बोला झुडिओमध्ये जाऊया ना, चांगले कपडे भेटेल आपल्याला गेलो तर.
हा आणि आपल्या जवळच आहे ना.
जवळच आहे, जोगेश्वरीला स्टेशनच्या बाजूलाच आहे.
बाजूलाच.
हा तर चला निघूया ना मग.
चला जाऊया.
Yes let's go.
चला आता निघालोय आपण जायला. शिकुदाची बाईक आहे आणि मी इकडे स्कूटीवर बसलोय दादाच्या मागे. तर मंडळी फायनली आता ना आम्ही पोहोचलेलो आहोत झुडिओच्या इथे. हा बघा, हा पूर्ण असा जोगेश्वरी ईस्टचा झुडिओ आहे. इकडून बघायला गेला ना, इकडून राईट गेला की स्टेशन आहे, स्टेशनच्या बाजूलाच आहे. चला आता मी स्कूटी वगैरे पार्क केलाय, आतमध्ये चाललोय आता. इकडे असे अलग अलग shopping सेंटर आहेत. शिकू तर इकडे पण नवीन खुललाय ना.
बाजूला नवीन ओपन केलं तो मला वाटतं आता जस्ट मी 3-4 महिने झाले असतील ओपन केलेला. पहिला फक्त झुडिओ होता आणि आता अजून नवीन मॉल म्हणजे असं ओपन केलं इथं बाजूलाच.
हा अच्छा, तिकडे पण स्टोअर वगैरे आहे shopping चे. तर बघूया तिकडे पण जायला मिळालं तर जाऊ आपण.
तिकडे पण जाऊ आणि इथे पण बघूया, दोन्ही साईडला बघूया जाऊन.
हा चला आता जाऊया.
चला जाऊ.
चला आतमध्ये जाऊया. इकडे खाली ना सर्व लेडीज सेक्शन आहे. आम्ही चाललोय वरती. वरती सर्व मेन्सचे कपडे वगैरे आहेत. चला वरती जाऊया. चला फायनली आलोय आता. तर मंडळी झुडिओमध्ये ना आता सध्या सेल चालू आहे बघा. इकडे 400ला मस्त मस्त शर्ट आहे ते बघा.
A to Z सर्व तुम्हाला 400मध्ये मिळतील. हे बघा खालच्या साईडला एवढ्या प्रकारचे डिझाईनमध्ये शर्ट अवेलेबल आहेत. मस्त. ॲक्च्युली शर्ट बघायला गेलं तर आपू 700 600ला असतात ना.
हा, हा वाला 800ला आहे आणि हॅमर ब्लू 500ला आहे.
ना बघा, हा पण 800ला आहे. हां, डिस्काउंटमध्ये तुम्हाला 500ला मिळेल.
डिस्काउंट.
800चा शर्ट आहे.
शर्ट पण चांगला वाटतो.
हां, आणि मस्त ऑफर आहे ते बघा. सर्व 800चे शर्ट आहे, तुम्हाला 500ला मिळतील. 300 रुपयाचा डिस्काउंट आहे चांगला.
हा आपण चेक्समध्ये चांगला वाटतो.
चेक्समध्ये चांगलं छान आहे हा.
हां, हो, आपण 800चा 500ला.
हां, हा पण 800ला आहे, 500ला मिळेल. मस्त तर ऑफर चालू आहे रे.
डिस्काउंट चालू.
चांगल्या टायमिंगवर आलो आपण.
हां.
हा बघा, इकडे पण ना तिकडे पण ऑफर चालू आहे. हा 500ला सर्व सेल चालू आहे. सर्व 800चे शर्ट आहेत, दिसतात ना तुम्हाला चेक्समध्ये.
हां,
हे सर्व 800चे शर्ट आहे, तुम्हाला 500ला मिळते. ते बघा तिकडे पण बोर्ड लावलाय. दाखव, हा कोणता दाखवत होता?
व्हाईट.
हा मस्त आहे रे.
व्हाईट
कितीला आहे?
800ला आहे आपण.
हा 800ला आहे.
500ला.
अच्छा, हा पण 500ला मिळेल. अरे मस्त ऑफर चालू आहे आता.
300 रुपये ऑफ आहे.
इकडे आता ना आम्ही ऍक्च्युली बघत होतो टी शर्ट. हे सर्व ना पॉपकॉर्न मध्ये टी शर्ट आहेत. हे आपण घेऊन गेलेलो ना, कितीला होते?
हां, 400ला.
400ला.
आता 300ला आहे.
आता किती आहे? 300ला आहे बघा. मस्त ऑफर सेल चालू आहे. आम्ही ऍक्च्युली सर्व बाय करून झालेलो आहोत, 400लाच घेतलेली आहे. आता 100 रुपये डिस्काउंट आहे. बघा, हे सर्व पॉपकॉर्न मध्येच आहेत. A to Z सर्व पॉपकॉर्न. याच्यामध्ये पण अलग अलग कलर आहेत बघा. ग्रीन मध्ये आहे, ग्रे मध्ये आहे, व्हाईट मध्ये मिळेल, ब्लू मध्ये मिळेल. इकडे ना हे सर्व स्वेट शर्ट आहेत. हे बघा, सर्व प्रिंट मध्ये आहेत ना गो?
हा, पाठी प्लेन पाहिजे होता.
हा, हे बघा.
मी कसं घातलं तसं पूर्ण.
हा प्लेन पण हे बघा 400ला आहेत. आम्ही ऍक्च्युली मागे आलेलो ना तेव्हा 600ला होते. आता सर्व स्वेट शर्ट 400ला आले.
600, 700ला.
700ला ना, 700 600 होते, पण आता 400ला केलेत बघा.
700ला.
मस्त सेल ऑफर चालू आहे आता, खास करून येऊ शकता तुम्ही बाय कराय.
हा, चांगला वाटतं.
हा, काय करायचं ते आता इकडे ना आम्ही बघत होतो कपडे.
मी ट्राय करून आलो. हो.
शुक्र, तुला काय घ्यायचे?
ते कार्गो बघत होतो.
कार्गो पॅन्ट घ्यायचे?
चॉकलेट आणि व्हाईट शर्ट मध्ये त्याच्यात सोडून
अच्छा, हे इकडे पण सर्व कार्गो पॅन्ट आहेत.
हे बघतोय सध्या.
कार्गो पॅन्ट घ्यायचे आणि व्हाईट टी शर्ट की शर्ट?
शर्ट बघायचं.
शर्ट व्हाईट घ्यायचं आहे ना.
त्याची पण प्राईस आहे.
तिकडे सर्व कपड्यांचं सेक्शन मध्ये आहे, वरती आम्ही पॅन्टचं सेक्शन आहे पूर्ण इकडे. हे बघा, अशा टाईप मध्ये हवी. ही बॅगी आहे वाटतं शुभदा.
बॅगी पॅन्ट हा.
हा, ही बॅगी आहे. हे बघा, हे पण नाही सर्व टी शर्ट आहे तिकडे 300 रुपयाला. हे सर्व 400चे टी शर्ट आहेत, पण 300ला मिळतील. हे बघा, ह्याच्यामध्ये व्हाईट कलर, ग्रीन कलर आहे. हे बघा, ब्लू कलर आहे, 300ला भेटतील. हे अशी आता खास करून ट्रेंड आलेला आहे अशा कपड्यांचा. आपण शिकुदाने पण घातलेले आहे तशी टी शर्ट व्हाईटमध्ये 300 रुपयाला. हे बघा, हे सर्व इकडे 300 रुपयाचं लेबलच लावलं आहे. सर्व ॲक्च्युली प्राइस बघा 500 आहे, पण 300ला मिळेल.
ठीक आहे. डिझाईन बरं भारी आहे.
पण ते न्यूयॉर्क सिटीचे आहे काय?
नाही रे.
लय झाली.
मस्त डिझाईन आहे पण हे. हे बघा, इकडे ना हे सर्व सॉक्सची जोडी आहे, 3 तुम्हाला मिळतील. 149चं आहे हा. हे बघा, 149ची सॉक्सची 3 जोडी मिळेल. त्याच्यामध्ये पण कलर आहे. हे बघा, इकडे ना हा सर्व शर्टचा सेक्शन आहे. हा बघा, हा पण मस्त शर्ट आहे. हा पूर्ण ट्रान्सपरंट आहे ना.
हा, आतमध्ये काहीतरी घालायला लागेल, ब्लॅक व्हाईट
हा आतमध्ये काहीतरी घालायला लागेल. 700चा आहे, स्मॉल साईजचा आहे. ह्याच्यामध्ये पण असे कलर मिळतील. हा ग्रीन कलर आहे, लाईट ग्रीन कलर. आणि हा बघा, हे बघा, ही डिझाईन अलग आहे.
पिंक. चांगली वाटते डिझाईन.
पण ट्रान्सपरंट आहे, दोन्ही पण ट्रान्सपरंट आहे, कलर अलग अलग मिळेल. हे बघा, इकडे पण एकदम मस्त मस्त डिझाईनचे शर्ट आहे, ते पण 700ला मिळतील तुम्हाला. हे बघा, मस्त डिझाईन आहे. त्याची प्राइस बघायला गेले 600ला आहे, 700 नाही 600ला मिळेल तुम्हाला इथे. हे बघा, या ना मस्त पॅन्ट आहेत, हाफ पॅन्ट आहेत, पण कापड चांगलं आहे. ही 600ला आहे. छान आहे ना, क्वालिटी चांगली आहे, पण क्वालिटी एक नंबर आहे. कशी आहे अगू, घ्यायचा विचार आहे?
हा, ही डिझाईन चांगली आहे. कुठे फिरायला वगैरे, गोवा वगैरे, बीच वगैरे.
प्रिंट मस्त आहे. हा, गोवा वगैरे साईडला घालायला असे क्लोज मस्त वाटतात. काय 600ला आहे ना?
हा,
600ला आहे. इकडे पण मस्त आहेत ते बघा.
लय मोठा वाटतं.
शिकूदा पण बघतो इकडे शर्ट वगैरे.
खूप.
शिकूदाला पण व्हाईट शर्ट घ्यायचा आहे ना, तर व्हाईट आहे, प्रिंट मध्ये वगैरे पण आहे तिकडे. खालच्या साईडला पण आहे, ते पण मस्त डिझाईन आहे. ही जास्त वाटतंय, लोडेड वाटतंय, भरलेली पूर्ण ना.
हा, जरा लोडेड वाटतं. ते जास्त डिझाईन पण चांगलं वाटतं.
हा पण व्हाईट वाला शर्ट आहे, याच्यामध्ये सर्व फ्रूट वगैरेची डिझाईन आहे.
ट्राय करू, ट्राय करून बघ.
हा बघतोय, प्लेन प्रिंट मध्ये पाहिजे.
हा, अशी नॉर्मल लाईट साईज.
अच्छा, हा शिकुदान आता पसंत केला, बघतोय. चेंज वगैरे करायला बघ, घालून बघ.
चेंज आहे तो करायला आणि का
हा तसा कळेल. हा पण बघा, हा पण ट्रान्सपरंट आहे.
कलरफुल वाला आहे.
कितीला आहे? आपण 600ला आहे ना? आपण 600च असेल, 700ला या.
नाही, 7.
शिकुदाने हे सर्व कपडे सिलेक्ट केलेत, आता घालून बघतोय कसा प्रकारे.
ट्राय करून बघतो साईज कशी व्यवस्थित आहे की बघू, ट्राय करून बघूया
साईज बरोबर आहे ना? हा, ट्राय करून बघ, मग पसंत आली तर घेऊया.
हा,
काय बोलतोय? हा, हा शर्ट आहे की टी शर्ट आहे?
सॉरी, टी शर्ट टाईप शर्ट आहे वाटतं पण.
टी शर्ट टाईप शर्ट आहे ना, मस्त आहे. पण हे बघा, आता ना सध्या अशा ट्रेंडी क्लोथचा आता ट्रेंड चालू आहे, असे एकदम घालतात खूप जण, मी पण पाहिलेले आहे.
तो परत ट्रान्सफर आहे. हे सर्व ट्रान्सफर.
हे आपण 400ला आहेत ना सर्व?
हे बघ.
हा, हे सर्व 400ला आहेत.
हा, हे बघ, हे पण सर्व ट्रान्सपरंटच आले.
हे सर्व ट्रान्सपरंटच आहे, सर्व ट्रान्सपरंट.
टी शर्ट बहुतेक ट्रान्सपरंट आहेत. हे सर्वच.
हे बघा सर्व याच्यामध्ये ट्रान्सपरंट मध्ये पण अलग अलग कलर आहेत. बघा, ब्लॅक मध्ये, व्हाईट मध्ये आहे, हे डिझाईन प्रिंट मध्ये पण मिळेल.
हे व्हाईट मध्ये.
फक्त आणि फक्त 400 रुपये. इकडे ना हे सर्व जीन्स आहेत, म्हणजे ब्लॅक जीन्स. ऍक्च्युली मी पण इकडून एक घेऊन गेलेलो, मस्त म्हणजे फिटिंग वगैरे ना छान येते मस्त. माझे तर साईजचे कपडे कुठे मिळतच नाही, पण इकडे परफेक्ट साईज असते बघ.
आपण
600ला, 700ला. ही कितीला आहे?
700
हे
ही 700च्या आसपास असेल,
800.
800.
800ला आहे.
चांगली वाटते.
हां, 700, 800, 600 अशी रेंज असते. तुमच्या साईजनुसार तुम्ही घेऊ शकता. ब्लॅक आहे पूर्ण, या ब्लॅक पॅन्टचं सेक्शन आहे. हे बघा इकडे पण ना सर्व टी शर्ट आहेत, ह्या तुम्हाला 200ला मिळतील. मस्त डिझाईन वगैरे छान आहे बघा. दाखवा काकू. हे बघा ब्लॅकमध्ये प्रिंट आहे, पूर्ण प्रिंटेडच आहे, ते प्लेन नाही.
प्रिंट आहे.
200. बघा ग्रीनमध्ये आहे, ब्लूमध्ये आहे, ऑरेंजमध्ये आहे, व्हाईटमध्ये सुद्धा आहे. हे बघा इकडे ना सर्व लहान मुलांचे कपडे आहेत, फक्त आणि फक्त 99 रुपयाला, म्हणजे 100 रुपयाला, 200 रुपयाला अशी प्राइस आहे बघा. शर्ट वगैरे आहेत, टी शर्ट पण आहेत. टी शर्ट प्रिंटमध्ये पण मिळतील. हे बघा शर्ट पण आहेत, हे सर्व चेक्समध्ये आहेत. 1 ते 2 वर्षांच्या मुलांसाठी आहे, 1 ते 2 वर्षांच्या मुला मुलींसाठी. हे सर्व चेक्समध्ये शर्ट आहे. ते बघा खाली पण मस्त मस्त डिझाईन आहे. हे बघा हे सर्व पॅन्ट आहेत, हे 250 रुपयाला, 250ला. अवनीसाठी मस्त कपडे आहेत इकडे बघा. इकडे पण मस्त टी शर्ट वगैरे आहेत, फक्त आणि फक्त 99 रुपयाला मिळते. हे बघा ही पूर्ण लांब पॅन्ट आहे. हे बघा पण मस्त लहान मुलांसाठी ना डिझाईन एक नंबर आहे, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये. इकडे पण सेल चालू आहे. हे बघा हे चेक्स मध्ये शर्ट आहे, इकडे टी शर्ट आहे. हे बघा फुल हाताचे टी शर्ट आहेत, 2 ते 3 वर्षांच्या मुला मुलींसाठी. तर मंडळी आता ना आम्ही बाहेर आलेलो आहे. काय एवढं घेतलं नाही, काय आवडलंच नाही ना?
काय म्हणजे ते खूप एकदम शायनिंगमध्ये लय होते, तर तेवढे घालत नाही ना, तर नॉर्मल बेसिक नव्हते कपडे, म्हणून मग काय सध्या नाही आवडलं, मग दुसरीकडे बघूया.
हा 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 आम्ही ऍक्च्युली दादा असे खूप ओव्हर फॅशन म्हणजे डिझाईन वाले जास्त घालत नाही.
बेसिक नॉर्मल
व्हिडिओ मध्ये असं सीन आहे की जो मी घेतलाय तो अजून दुसऱ्यांना घेतलेला
सेम टू सेम असतो,
<laughs>
असतो.
म्हणून मग दुसरीकडे जाऊन बघूया आता सध्या.
तोता आहे त्याच्या. हा, आणि डिझाईन पण एवढ्या ठीकठाक होत्या.
ठीक आहे, होत्या म्हणजे होत्या चांगल्या
हा, पण प्राइस पण चांगली आहे. आता ना, हा आता ना आम्ही इकडे ह्या बाजूच्या शॉपमध्ये चाललोय, इंट्यून मध्ये.
ना, प्राईस पण चांगलं आहे.
बघूया तिथे काय चांगले आवडले तर.
तिथे जाऊन बघूया कसं आवडतं काय बघू जरा.
हा, आणि ऍक्च्युली डिमार्टमध्ये तुम्ही डिमार्ट बोलताय, ऍक्च्युली तुम्ही झुडिओमध्ये आलात ना तर इकडे तुम्हाला म्हणजे सँडल वगैरे छान छान मध्ये बेस्ट प्राईसमध्ये मिळतील. 200 300, शूजमध्ये पण 500 वगैरे रेंज आहे, छान प्राईसमध्ये मिळतात कपडे. मला वाटतं सगळ्या झुडिओमध्ये तुम्हाला सेमच मिळतील, पण तुमच्या बाजूच्या पण इथे जाऊ शकता. आणि ठीकठाक होते ना शिकुदा?
ठीकठाक होते,
ठीकठाक होते.
चांगले होते.
हा, आता आम्ही तसे घालत नाही म्हणून आम्हाला आवडले नाही,
चांगले. हां, म्हणजे मला काय खास नाही वाटले, पण ठीक होते.
पण जी लोक घालतात ते घेऊ शकतात.
त्यांना आवडतं असं, त्यांना चांगलं वाटतं.
हा, चला आता इकडे या आपण स्टोअरमध्ये जाऊया, बघूया आतमध्ये कशा कशा प्रकारचे आहेत कपडे. इकडे पण ना बघा ऑफर चालू आहे, 200 रुपयाला मिळतील. जर तुम्ही 2 टी शर्ट बाय केला ना तर 200 रुपयाला मिळतील. इकडे पण मस्त डिझाईन आहे बघा. हा एक कलर आहे, ब्लॅक कलर आहे, ग्रीन कलर आहे, प्रिंटिंगमध्ये आहे, प्रिंटेड आहे ते सर्व. 2 बाय केलं तर 200 रुपये मिळतील.
दोन घेतला तर
हे बघा इकडे पण आहे सर्व.
झुडिओ सारखीच डिझाईन आहे ऑलमोस्ट.
हा, ते
बघा या साईडला पण हे झुडिओ होते ना शिकवत, तशीच आहे डिझाईन.
तसेच आहेत सेम.
हा, इकडे प्लेन पण आहेत.
प्लेन.
हा, प्लेन मध्ये पण चांगले कलर आहेत.
इथे पण ऑफर आहे. दोन घेतलं तर 200.
हा, बाय 2 केलं तर 200ला मिळतील. इकडे शर्ट आहेत सर्व. इकडे पण ऑफर आहे, बाय 2 आणि 400ला मिळतील मग दोन्ही.
मी दोन 400 रुपयाला.
हा, दोन 400 रुपयाला मिळतील. हे सर्व इकडे चेक्समध्ये.
इच आहे.
हा, तेच एक एक 400ला मिळतील बाय 2 केले तर. हे चांगला वाटतंय का ब्लॅकमध्ये?
चांगला वाटतं. ब्लॅकमध्ये चांगलं वाटतं. व्हाईट वगैरे नाही.
हे सर्व चेक्सचे डिझाईन आहेत, अलग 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 डिझाईन आहे, अलग अलग
व्हाईट आहे इकडे.
व्हाईट
कलरमध्ये. बघा, इकडे पण ना जीन्स वगैरे आहेत. 700ला जीन्स आहेत, डेनिम जीन्स आहेत. ब्लॅकमध्ये, अशा कलरमध्ये, ब्लूमध्ये मिळतील, डार्क ब्लू, 700 रुपये. तर मंडळी इकडे ना दादाने 2 टी शर्ट सिलेक्ट केले आहे बघा. ही एक आहे आणि एक ब्लॅकमध्ये आहे. ही जर्सी टाईप दिसते ना दादा?
ही एक ओव्हर साईज आहे.
हा, एक ओव्हर साईज, ती पण ओव्हर साईजच आहे.
त्याच्यामध्ये मस्त मागे प्रिंट चांगले आहे म्हणून आवडले.
अच्छा, ही प्रिंट चांगली आहे म्हणून दादा बोलतो छान वाटेल. तर दादा बघतोय घालून कशा प्रकारे चेंजिंग रूममध्ये जाऊन दिसेल, मग सिलेक्ट करेल. हे बघ इकडे ना मस्त मस्त हे स्वेट शर्ट आहे ते बघा. झुडिओमध्ये पण सिमिलरच असतात.
झुडिओमध्ये सेमच आहे.
600ला आहेत ते. तिकडे आपण झुडिओमध्ये बघितले ते प्रिंटेड होते. नॉर्मल बघायला गेलं ना 600लाच मिळतील. हे बघा, हे वरती प्रिंटेड पण आहेत. हे इकडे पुरं प्लेन आहेत, ब्लॅकमध्ये, ब्लूमध्ये, पिंकमध्ये आणि हा ब्राऊनमध्ये. बघा खाली.
नाही, हा पॅन्ट सूट होतोय ना.
ब्लॅकवर सूट होईल.
ब्लॅक जीन्स चांगला वाटेल ना.
हा, ब्लॅकवर चांगलं वाटेल.
काय चॉकलेटी की ब्लॅक कलरचा आहे?
हा, असं माझ्याकडे पण होतं सिमिलर. तर मंडळी दादाने गेला होता चेंजिंग रूम मध्ये आणि त्याला ही आवडली.
घेतले.
पहिली एम साईज घेतलेलीस ना?
हो, पहिले एम साईज होती, खूप मोठी वाटत होती.
हा, स्मॉल साईज घेतली.
स्मॉल साईज घालून बघितलं.
दादाने फोटो पण काढले ते बघा, अशा प्रकारे दिसतोय. आणि दुसरी पण एक घेतलेलीस ना सिलेक्ट केलेली ब्लॅक मध्ये?
हां, बाकी दोन पण खूप मोठ्या होत होत्या आणि त्यावेळे सूट नव्हत्या म्हणून ते नाही घेत.
नाही घेतले. दाखव ब्लॅक वाले पण फोटो काढलेला. हा एक आणि हा, दोन्ही अलग अलग आहे याच्यामध्ये का साईज मध्ये.
हम्म.
मग ही आवडली, ही स्मॉल साईजच घेतली.
हम्म.
आता ही फायनल करणार आहेस ना मग?
हम्म.
फायनल ना?
घेतले हा.
तर मंडळी फायनली आता आपण आलेलो आहोत घरी. तिथून ना दादाने काही shopping म्हणजे केली. स्वीकार दादाला पण काही कपडे वगैरे आवडले, त्याने पण घेतले. आणि मला जास्त करून नाही आवडले, आकाशने पण नाही घेतले, कारण एवढे डिझाईन खास नव्हते, आम्हाला जसे हवे होते तसे नाही मिळाले. बाकी ट्रेंडी डिझाईन वगैरे खूप होत्या, पण बऱ्यापैकी ठीकठाक होते कपडे. आम्ही जसे घालतो ना तशा ह्याच्यामध्ये अवेलेबल नव्हते. आणि आम्ही बघूया पुढच्या टायमाला परत जाऊ तेव्हा कदाचित खरेदी करू. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.